नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आजची जी प्रॉपर्टी आहे, लोकेशन आहे इंदिरानगर जॉगिंग ट्रेकच्या अगदी जवळ, सयाजी हॉटेलच्या जवळ, मुंबई आग्रा हायवेपासून हाकेच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. अतिशय प्राईम लोकेशनला आहे. इथे 2 BHK, 3 BHK flats available आहे. यामध्ये 2 BHK sample flat जो फुल्ली फर्निश फ्लॅट आहे तो आज आपण बघणार आहोत. 2 BHKची साईज खरंच खूपच प्रशस्त आणि स्टँडर्ड साईज मिळते. हा देण्यात आलेला 2 BHK 1165 square फीटचा फ्लॅट आपण बघू शकता. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस याची जी साईज आपणास मिळते ती 11 बाय 18 स्पेशियस अशी लिव्हिंग एरियाची आपणास साईज मिळते. लिव्हिंगमध्ये डायनिंग एरिया देखील बसेल एवढा प्रशस्त लिव्हिंग एरिया आहे. आपण बघू शकता, खूपच सुंदररित्या हा 2 BHK flat इथे डिझाईन करण्यात आलेला आहे. या 2 BHK फ्लॅटला टोटल 3 बाल्कन्या आपणास इथे मिळतात. देण्यात आलेली लिव्हिंगला अटॅच बाल्कनीचा स्पेस बघू शकता. 11 बाय 4.6 अशी ही बाल्कनी आपणास मिळते, ती देखील टफन ग्लाससोबत. वरील बाजूला फॉल सिलिंगमध्ये वुडन टेक्चरमध्ये PVC panel हे बघायला मिळतील. फ्रेंच डोर आहे. बांधकामाची क्वालिटी, वापरण्यात आलेल्या प्रत्येक गोष्ट अतिशय ब्रँडेड आपणास इथे बघायला मिळतील. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचन 9.6 बाय 14.6 असा एल शेपमध्ये किचन हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनचा स्पेस देखील खरंच प्रशस्त आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत किचनला वरील बाजूला टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. त्या देखील प्रीमियम टाईल्स आपणास बघायला मिळतील. एल शेपमध्ये मॉड्युलर किचन मिळतो. ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये ते किचन देण्यात आलेलं आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी देखील आपणास ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या ड्राय बाल्कनीचा जो एरिया आहे तो 9.6 बाय 3.3 असा ड्राय बाल्कनीचा एरिया मिळतो. येथे वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी देखील जागा आहे. योग्यरित्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स या आपणास करून देण्यात आलेल्या आहे. टोटल या 3 BHK फ्लॅटला 3 बाल्कन्या आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग. यानंतर या 2 BHK फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत प्रीमियम टाईल्स आपणास लावून देण्यात आलेले आहे. गिझरचे फिटिंग आहे.
या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा पहिला बेडरूम. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.10 बाय 10.9 अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. या बेडरूमला देखील आपणास अटॅच बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बेडरूमची साईज बघू शकता, स्टँडर्ड साईज आपणास मिळते. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये ज्या आपणास ॲमेनिटीज मिळतात, अलॉटेड पार्किंग प्रत्येक फ्लॅटला, सोलर पॉवर, कॉमन एरिया आणि लिफ्टला, decorate entrance lobby, CCTV camera, branded elevator, common borewell facility, electrical charging point, underground आणि ओव्हरहेड मोठी वॉटर टँक आपणास येथे मिळेल. अशा बऱ्याच ॲमेनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास देण्यात आलेल्या आहे. या बेडरूमला अटॅच बाल्कनी बघू शकता. यानंतर दुसरा बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे, या मास्टर बेडरूमला अटॅच आतील बाजूला वॉशरूम देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि या बेडरूमची जी साईज आपणास मिळते मास्टर बेडची ती 10.10 बाय 11.6 एवढी साईज या मास्टर बेडरूमला आपणास मिळते. बेडरूममध्ये बेड ठेवल्यानंतर देखील किती जागा आपणास वापरता येईल हे आपण बघू शकता. अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड मिळते. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स वापरण्यात आलेल्या प्रत्येक गोष्ट अतिशय ब्रँडेड आपणास इथे बघायला मिळेल. अशा प्रकारे या पूर्ण प्रोजेक्टमधील हा 2 BHK बघितला. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो 2 BHK 1165 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत 53 लाख निगोशिएबल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.